नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. आज मी ना संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. मी आली माहेरी, आज दुपारून आली मी, म्हणजे यायला मला चार पाच वाजले. म्हटलं चला, येताना काही ब्लॉग करायला सुरुवात केली नव्हती, घाई घाई होती थोडी. आणि आज आमच्याकडे पाण्याचा पण खूप त्रास होता, त्यामुळे कामं भरपूर होते मला, तर त्यांचे कपडे वगैरे धुवायचे ते, तर त्यामुळे मला काही जमलं नाही सकाळपासून ब्लॉग करायला. तर म्हटलं आल्यावर इथं करू. तर मी आता आली, आता बसली, म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि आज आम्हाला साधं आणि सिंपल मस्त स्वयंपाक करायचा आहे. आता मस्त कांद्याची, तर बघा साधा सिंपल स्वयंपाक चालू आहे. आई चिरते कांदे, तर आईच्या पावशीने आईला जमत होतं, आम्हाला काही जमत नव्हतं. बहीण चिरत होती पण जमत नव्हतं ना, तर आई म्हणे आणि मी चिरते, तर आई चिरते कांदे. तर बहिणीने लसूण निवडले आणि टमाटे वगैरे. आम्हाला आज मस्त तिखट शेवाळ्या करायचं आहे. आणि ताई पण आत्ता म्हणजे दुपारी आली ती, आणि आम्ही संध्याकाळी आलो पाच सहा वाजता, आणि ती आली तीन चार वाजता आली ती. तर दादू आला होता दोन तीन दिवसापासून, दादू पळाला बाहेर, तो खूप मजा करतो इथे. आणि आईने इथं पाणी भरून ठेवले हॉलमध्ये. प्राची बसलेली आहे, प्राची आलेली आहे. ताऊ तिकडे काही कपडे शोधते. तर चला म्हटलं ब्लॉगला सुरुवात करते. तर आता स्वयंपाकाची गर्दी आहे, आता स्वयंपाक करून घेते. आता अजून शेंगा काढल्या फोडायला. काका आले आमचे, आमचे गप्पा मारायला.
काकाचं रोज
आई मजाक करताय काकांची.
एक दोन एक दोन लाख रुपये कमावून घेतील, मग आरामानं खातील. एक एक
तर त्यांची खूप मजाकबाजी चालू आहे. धीर आणि आईचे धीर आहेत ते, लहान काका आहेत माझे.
एक दोन लाख रुपये कमावून घेतील, आरामानं खातील मग नंतर.
तर खूप अशी मजाक होते इथे आमची, मस्त मजा येते आमचा. तर आम्ही बसलोय. तर आता काढल्या शेंगा, शेंगा फोडून घेतोय. तर हा आहे वेदू. मस्त कांदे टाकले, तेल टाकलं, नंतर कांदे टाकले. आता मस्त शेंगदाणे टाकून घेते एवढे मोठे, बघा छान. आणि मस्त आपल्याला साधी आणि सिंपल रेसिपी करतोय आपण. तर आता टाकते ते बहीण लसूण, लसूण चिरून गेलं म्हणजे लसूण टाकून घेतले. तर मस्त कढीपत्ता धुतला त्याला. आणि एवढे छान लागतात ह्या शेवाळ्या, मस्त लागतात. आपल्याला गोड आवडत नाही ना, तर अशा बी जर अशा करून बघायच्या, खूप छान लागतात. आम्ही कायम अशा करतो, तर भारी लागतात. तर आता टाकून घेत आहे टमाटे. आणि बाबा आणि नाही म्हणजे माझे वडील काका ते सगळे गप्पा मारताय बाहेर.
ते गप्पा मारत बसले माझे काका आणि माझे वडील. तर आता कामं बाकी आहे आमचे, चहाचे भांडे वगैरे बाकी आहे. मस्त मसाला टाकून घेता, एक चमचा टाकला पहिले, आता दुसरा चमचा, आणि थोडी हळद पण टाकून घेतलेली आहे. गॅस कमी करून दे. आणि बघा किती छान असं मस्त खमंग वास येतोय मसाल्याचा, असं मस्त सुगंध येतोय. टाकून घ्यायचं मस्त. तर आम्हाला जास्तीच्या करून घ्यायच्या आहेत आणि आम्हाला सगळ्यांना मस्त आवडतं. आपली खिचडी बनवतो ना त्याप्रमाणेच सगळं मस्त साहित्य टाकायचं आणि आपल्या अंदाजानुसार तुम्हाला जेवढं बनवायचं तेवढं पाणी. आता आमच्या जास्तीचं होतं तर आम्ही जास्त पाणी टाकलेलं आहे. तुमचं कमी प्रमाणात राहिलं की तुम्ही ग्लासभर तुमच्या जेवढ्या शेवाळ्या शेवाळ्यांचा अंदाज बघून टाकायचा. मस्त शिजवून घ्या. आता टाकून घेते ती नमक. तर रात्रीचं मीठ म्हणता नाही म्हणून न नमक म्हणत होती मी, तर तिने टाकलं मीठ. तर मस्त हलवून घेते. कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकून आता मस्त हलवून घेते. नमक टाकलं, थोडं खोबऱ्याचे किस टाकून घेते आणि हे नमक टाकते. तर ताऊला म्हणजे प्राचीला का म्हणजे सगळ्यांना कामाने म्हणून दिले, ताई करते फोडणीच्या शेवाळ्या. प्राची चालली आता चहाचे भांडे वगैरे, तिला म्हटलं भांडे धुवून टाक. ताऊ मारते झाडू. तरी आता बाथरूममध्ये भांडे घासायला बसले. मुली पण मस्त कामं करून घेता. आम्ही जास्तीचे जण जमलो ना आता, तर त्यामुळे आम्ही सगळे घेतो. तर मी भांडे पण रचते आणि बोलते पण आहे त्यांच्याशी. तर बघा एवढ्या शेवाळ्या घेतल्या आहे आता, मस्त एवढ्या शेवाळ्या घेऊन घेतलेल्या आहेत. आणि आपल्या आहेत ना बारीक शेवाळ्या, म्हणजे त्या मध्यम असताना त्या शेवाळ्या आहेत. मस्त पाणी उकळलं, आता त्याच्यामध्ये शेवाळ्या टाकून घेते आणि त्याच्यामध्ये नमक वगैरे सगळं टाकून दिलेलं आहे. बघा मस्त शेवाळ्या टाकून घ्यायच्या. मस्त असं जास्तीचं पाणी टाकायचं, मस्त शिजल्यावर भारी होता त्या. आणि साहित्य मस्त जास्त टाकून घेतलेलं आहे, शेंगदाणे वगैरे. बघा किती भारी दिसतंय हे. आणि आता त्याच्यावर थोडं आपण पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस आहे ना कमी करून द्यायचा. तर पाच मिनटं झाकण ठेवून दिलेलं आहे. मस्त आपल्या शेवाळ्या होत आहे, तोपर्यंत आपण बरेचसे कामं करूया. चला, आणि ही सकाळची मस्त कोबीची भाजी आहे, गड्डा कोबीची. आता बघू आपण. चला आता पाच मिनिटं झाकण ठेवून घेतलेलं होतं, तर मस्त झालं झाकण ठेवलेलं होतं. तर आपल्या शेवाळ्या खूप छान झाल्या. अशा बनवता आम्ही फोडणीच्या शेवाळ्या बघा. आणि खायला पण एवढं भारी लागतं. याच्यासोबत तुम्ही मस्त उडदाचा पापड, मस्त लिंबू असं घ्या. बघा किती भारी झाले आणि मस्त मोकळ्या मोकळ्या छान होता. अशा करून बघा. आता आम्ही बसतो जेवायला. चला.
असे असते शेवाळ्यांची तिखट शेवाळ. तर आता मस्त जेवायला बसतोय, ताटा करणं चालू आहे. पोंड्याची शेवाळे मस्त ताटा करणं चालू आहे, जेवण चालू आहे. राहू दे ना गं ते. तर मी करते थोड्या पोळ्या, भाजी होती म्हटलं चला गड्डा कोबीची भाजी आहे तर पोळ्या करते.
काय काय बाया काय करते घरी जास्त.